नमस्कार. आदरणीय माननीय पोलीस अपर महासंचालक आपल्या येथे आदरणीय नामदेव भगत सर आले. नामदेव.
धन्यवाद गुरुसाहेब. मी आज स्वतःहून आबा कुलकर्णी सरांना विनंती केली आहे. याचं कारण खरंच मला असं वाटतं, आपले ADG आणि IG साहेबांनी आपल्यासाठी अत्यंत चांगला हितयोग करून दिलेला आहे. त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपले प्राचार्य, मान्य प्राचार्य ठाकूर साहेबांनी, ठाकूर साहेब स्वतः ट्रेनिंगला असताना साहेबांनी भोसले साहेबांच्याकडे याबद्दल संकल्पना मांडून स्वतः याबद्दल भोसले साहेबांनी वेळ दिला. त्याबद्दल प्रथमतः ठाकूर साहेबांसाठी जोरदार टाळ्या करा. दुसरे म्हणजे आपले आत्ता आपले असणारे इथले या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले उपप्राचार्य साहेब, साहेबांनी आलेलं सांगितलं की मला थोडंसं एक काम आहे आणि मला जावं लागणार आहे. पण साहेब आले, थांबले. त्यानंतर आपले आजचे व्याख्याते आले आणि साहेबांनी जागा सोडली नाही. अक्षरशः साहेबांसाठी पुन्हा एकदा जोरात टाळ्या. मला या आत्ता या क्षणी सांगायला आनंद होतोय की ज्या ठिकाणी मी उभा आहे त्या ठिकाणी 96ला मी तुमच्यासारखाच पोलीस प्रशिक्षण केंद्र नागपूर येथे होतो आणि त्यावेळेचे माझे गुरु शिंदे साहेब. आणि आज योग असा आहे की आज त्यांच्या हाताखाली काम करायला मला मिळतंय. यानंतर आपले आजचे व्याख्याते Namdev Bhosale साहेब, मी साहेब आले, साहेब आल्यानंतर साहेबांनी सुरू केलं, नक्कीच हा माणूस काय असावा, कसा असावा, म्हणजे याचा उलगडा करत होतो. पण नक्कीच माझा गेस बरोबर निघाला 100%. मी जेव्हा लहान 10वी झालो, 12वीला झालो, एक सांगतो, तुम्ही सगळे जाणकार आहात, वाचाल तर वाचाल यासारखं मी त्यावेळेस उपरा वाचली आणि उपराचा माझ्यावर परिणाम झाला. तो त्यातली 2-3 वाक्य आहेत. उपरा वाचली कोणी आपण? नक्कीच वाचले असेल. बाळाला करंट आला होता आईच्या अंगाला. तसं भोसले सरांच्या बद्दल सांगतो की खरोखर जर तुम्हाला मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, तसं सर भोसले सर स्वर्ग रिटर्न आहे, लक्षात ठेवा. सरांनी हे सगळ्यांसाठी आणि इतकं त्यांचं कार्य चांगलं आहे की त्यांनी या ठिकाणी आपल्याला आले आणि अत्यंत चांगले. ज्यावेळेस सर बोलत होते तेव्हा मी माझा जीवनपट जसा उलगडत होतो तसा जण तुम्ही तुमचा जीवनपट उलगडत होता. आज आपण पोलीस खात्यात आहोत, तुम्ही इथं घेताय. सरांनी संकल्पना मांडली, त्यांनी भरपूर समाजासाठी काम केलेलं आहे आणि त्यांच्या बोलण्यातून आलं की नक्कीच तुम्ही आता या ठिकाणी प्रशिक्षणार्थी आहात, उद्या तुम्हाला या समाजाला गरज आहे आणि समाजासाठी तुम्ही काय कराल आणि काय करायला पाहिजे हे नक्कीच त्यांनी सांगून दिलं. सरांसाठी एकदा पुन्हा एकदा जोरदार टाळ्या. आपल्या प्रशिक्षण केंद्राचे वैद्यकीय अधिकारी खामकर साहेब, सर कोणतंही लेक्चर कधीच मिस करत नाही. सर आतापर्यंत भरपूर अगोदर अधिकारी होऊन गेले आहेत, पण आपण एकही लेक्चर मिस करत नाही आणि तुमच्या सर्वांचं नशीब चांगलं आहे की तुम्हाला अशा प्रकारचे इथं वैद्यकीय अधिकारी मिळाले, त्यामुळे तुमचं मोठं आर्थिक होणार नुकसान टळलेलं आहे. भुरण साहेब आणि मी इथं जवळजवळ आम्ही 3 वर्ष एकत्र काम करतोय. भुरण साहेब माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत आणि साहेबांची बदली मुंबईला झाली होती. शिंदे साहेबांना जसं फोन आला की परत येतोय आणि ज्यावेळेस भुरण साहेब साहेबांना भेटायला आले तेव्हा मी साहेबांच्यावर चेंबरमध्ये होतो. त्यावेळेचा भुरण साहेबांचा कमबॅकचा जो शिंदे साहेबांना झालेला आनंद आणि साहेब पाठीमागे सीडी होते आणि आत्ताही ते आपल्या पीटीसाठी भरपूर काम करतायत आणि भुरण साहेबांनी हा कार्यक्रम अरेंज करण्यासाठी जे प्रयत्न केला त्याबद्दल भुरण साहेबांचे आभार. तसेच माझे आउटडोअरचे सर्व अधिकारी ज्यांनी हा कार्यक्रम इथपर्यंत इतक्या मोठ्या क्षणापर्यंत